मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी वीस पिल्ला विक्रीसाठी आहेत, पाठी आणि बोकड सुकाळे गोट फार्ममध्ये सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी हे वीस पिल्ल, एकूण वीस नग आहेत. क्वालिटी आपल्या समोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height सर्व काही ओके मध्ये. यामध्ये काही पाटी आहेत, काही बोकड आहेत. वय आहे दोन ते अडीच महिन्याच्या आसपासचे पिल्ल आहेत मित्रांनो हे. वजन सरासरी पंधरा ते पंचवीस किलोच्या आसपास. सरासरी वजन आहे पंधरा ते पंचवीस किलोच्या आसपास. दहा नग खरेदी केल्यानंतर एक नग मोफत मिळेल मित्रांनो. पाट किंवा बोकड एक नग मोफत दहा नग खरेदीवर. सुकाळे गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. योग्य दरात आपल्याला पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल तो बोकड, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. वीस नग आहेत एकूण, काही पाटे आहेत, काही बा बोकड आहेत. दहा नग खरेदीवर एक नग मोफत.